दूषप्रीम कोर्ट न दूषण वराई साधन के सम्मान में दूषण मे सम्मान विधान के सम्मान में संविधान के सम्मान में ¡Viva आज भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर है। एका मनुवाद्यानं वकिलानं की ज्याला न्यायाचं शिक्षण घेतलेलं आहे ज्यानं संविधान वाचून वकिलीसारखी डिग्री प्राप्त केलेली आहे लोकशाही म्हणजे काय असतं याचं बाळकडू ज्याच्या शरीरामध्ये आहे अशा एका वकिलानं सरन्यायाजी गवळीच्या दिशेनं पायातला बूट काढून फिकून मारावा ही गोष्ट देशाला देशातल्या न्यायव्यवस्थेला आणि देशातल्या लोकशाहीला कलंक लावणारी आहे आणि म्हणून सातारा जिल्ह्यातला तमाम आंबेडकरवादी तमाम ज्याने ज्याने या संविधानाला स्वीकारले तो प्रत्येक जण मग तो एस सी एस टी ओबीसी ओपन सर्व हे नुसतं एका जातीचा नाही तर सर्व जातीच्या लोकांनी त्याचा निषेध करण्याचा निर्णय घेतला त्या निर्णयाचा आज जागर झालेला आहे पण नुसता जागर झाला की आपलं काम संपलं असा अजिबात आता आपल्याला संविधानाला सुरक्षित करण्यासाठी ही लढाई लढायची आहे आणि ही लढाई लढण्यासाठी ही लढाई लढण्यासाठी चळवळीतला प्रत्येक कार्यकर्ता आता पूर्वीसारखा विखुरलेला राहिला नाही तर एका बुटानं जिल्ह्यातला सर्व कार्यकर्ता एकत्र आणला त्याला एवढीच गोष्ट दिली की काय म्हणला यांचा विजय असो बरोबर ना असं काहीतरी म्हणाला देऊन दे। त्याच्या एका घोषणेन आमच्यातला बाबासाहेब जागा झाला आणि आम्ही की हे का होतं प्रमुख कारण काय कशा मुळे होतं ह्याच्या या या मुळाशी जाण्याचा निर्णय आता इथं बसलेल्या प्रत्येक संघटनेच्या कार्यकर्त्याने घेण्याचं ठरवलं बाबासाहेब म्हणाले होते की तुम्हाला मी या देशाचा मालक बनवतो आणि मालक म्हणून तुम्हाला या देशाचा सर्वोच्च पदावर विराज बनवण्याची संधी उपलब्ध करून देतो मग राणीच्या पोटातला राजा ना करत झोपडपती सुद्धा उद्याच्या पंतप्रधान जन्माला आला की घोषवाक्य बाबासाहेबांचं होतं आणि त्या घोषवाक्याला आम्ही न जागल्यामुळं त्या घोषवाक्याला आम्ही न स्वीकारल्यामुळं आणि पैशातून आणि सत्ता आणि सत्तेतून पैसा हे गणित मांडल्यामुळं खर तर भूषण गवच्या दिशेने तो गेलेला बूट होता जर तो घेलेला बूट जर आम्हाला याता देत असेल तर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाला जागर करत आम्हाला या देशामध्ये आता सत्ता परिवर्तन करायचं आहे अब नोट नोट पे वोट चलेगी। नोट पे वोट वोट नाही नाही चलेगी अशा पद्धतीची भूमिका घेण्यासाठी सगळ्यांना बोलवलं कदाचित माझ्याबरोबर आलेला कुणा कार्यकर्त्याला रागील कुणा कार्यकर्त्याला वाईट वाटल पण एकदा ठरवून घ्या बाबासाहेबांना सुरक्षित करायचं असेल संविधान या देशाला सुरक्षित ठेवायचं असेल तर आम्ही आमचं मत न विकता या देशामध्ये परिवर्तन करू आणि आम्हाला व्यवस्था जन्माला घातली तर कोणाला खास नाही मारायचं म्हणून यानंतर जर तुम्हाला आम्हाला जर या देशामध्ये आंबेडकरी विचार जिवंत ठेवायचा असेल संविधानाला सुरक्षित करायचं असेल आणि भारत माझा देश आहे भारत सुरक्षित करायचं असेल तर इतर प्रत्येक कार्यकर्ता शपथ घ्यावी की आता मत घेण्यासाठी मताला विकण्यासाठी मताची विभाजन होत असताना ते दे होऊ देणार नाही आणि त्याचबरोबर मताची किंमत होऊ देणार नाही कारण एक मत या देशाचा पंतप्रधान बदलतं त्यामुळं एक मत सुद्धा या देशामध्ये दे फार महत्वपूर्ण आहे हे बाबासाहेबांनी संविधान देताना सांगितलं होतं त्या बाबासाहेबांना आपल्या मेंदूत हृदयात या पुढच्या काळामध्ये ठरवून टाकूया ऐणाऱ्या आगामी सर्व हो निवडणुका मित्रांनो एकत्र राहण्याचा निर्णय आहे पण जो जाईल मत मताचे पैसे घ्यायला तो बाबासाहेबांची औलाद असेल तो कदाचित ओढ्या जन्म आला असेल त्यामुळे सगळ्यांनी निर्णय घ्या आमच्यासोबत यायचा असेल तर मताचे पैसे घेणार असाल तर तुम्ही बाबासाहेबांची अवलाद नाही मताचे पैसे घेतले तर बूट हा जाणार आहे आणि गेलेल्या दुःख व्यक्त करणार पुन्हा पुन्हा आम्ही कुणी तुमच्यासोबत परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे एकदा आम्ही केलेली चूक तिथं प्रायश्चित तर लवकरच आम्ही बाबाजीच्या पुतळ्या बसून करणार आहोत आणि सातारा जिल्ह्यातनं एक नवा आवाज देणार आहोत भारताला आणि महाराष्ट्राला बापू साताऱ्यामध्ये साताऱ्यामध्ये त्या वकील आता आम्ही मोर्चाचं पहिल्यांदा बघितलं लवकर आम्ही काय थांबलो येऊन नाही किंवा त्याचे त्याची बाजू घ्यायला नाही गेलो त्याने काय बाकी बिकीट नाही पाठवलं गावारे कारण आम्ही मोर्चात अडकलो होतो मोर्चात बाहेर बोलू इतर राज्यामध्ये गुन्हे दाखल झाले महाराष्ट्र राज्यामध्ये सनातनी वृत्तीचं ब्राह्मणी वृत्तीचं मनुवादी वृत्तीचं सरकार असल्यामुळं महाराष्ट्र राज्यात गुन्हे दाखल झाले नाही तर आम्ही गुन्हे दाखल केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आज बापू चाळीस वर्ष जिल्ह्याचं नेतृत्व करणारे बापू सारखी व्यक्ती जर सगळ्यांना एक संघ राहा ओट विकू नका म्हणून जर आवाज येत असेल तर शेव जीवनातल्या शेवटच्या स्वसापर्यंत सत्ता परिवर्तन करण्यासाठी इथला आंबेडकर अन्यायी प्रत्येक जण बापूच्या पाठीमागं उभा राहील भाजप प्रणित आर एस एस प्रणित मनोवादी सरकार पलटी केल्याशिवाय आंबेडकरवादी स्वस्थ बसणार नाही त्याच वेळेला बुटाची किंमत आम्ही त्यांना दाखवून देऊ या मोर्चाने हाच इशारा दिलाय निषेध होणार आहे पत्र जाणार आहे उत्तर येणार आहे कारवाई होईल पण आता आम्ही ठरवलंय बूट काय गेला त्याच्या मुळाशी जाऊन काम सुरू झालेलं आहे काय झालेलं आहे मुळात जाऊन काम करा बूट का गेला जर मुळातच जाऊन काम केलं आणि मुळात औषध येऊन जर झाड रिपेअर केलं तर झाड झाड झाडाला पानं चांगली येतील झाडाला फुलं चांगली येतील झाडाला फुलं चांगली जखम मांडीला आणि औषध शेंडीला इथलं पुढं लावलं जाणार नाही सत्ता हातात घेण्यासाठी सगळे प्रयत्न केले जातील आणि त्यासाठी आंबेडकरांना एका जीवन एकत्र आलेला आहे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशावर तिथं भिरकवलेला जो बूट आहे तो कोणी व्यक्तीवर नाही तर संविधानानं ना दिलेल्या अधिकार दिलेल्या प्रत्येक अधिकाऱ्याच्यावर भिरकवलेला बूट आहे लोकप्रतिनिधींच्यावर भिरकवलेला बूट आहे लोकशाहीच्या सर्व स्तंभावर भिरकावलेला हा बूट आहे आणि आज जो इथं आंबेडकर अनुयायी किंवा भारतीय घोषवाक्य आहे संविधान के में मे सब भारतीय मैदान में भारतीय म्हणून आम्ही सर्वजण इथे एकत्र आलो कशासाठी आलो तर हा फिरकवलेला बूट श्री गवई यांच्यावर नसून प्रत्येक जनावर तुमच्या आमच्या सर्वांच्यावर आहे आणि ह्या बुटाला प्रतिउत्तर देण्यासाठी पुन्हा असा बूट उचलण्याची ताकद कोणत्या हातामध्ये येऊ नये म्हणून ही वज्र मोठ या ठिकाणी बांधली गेलेली आहे ऐतिहासिक साताऱ्यातून सुरू झालेली प्रत्येक चळवळ यशस्वी झालेली आहे आज ही चळवळ या ठिकाणी सुरू होते की जो बूट ज्या ताकदीनं संविधानाच्या विरोधात उभा राहतो तो बूट उचलणारा हात कशा पद्धतीनं मोडून टाकायचा त्यासाठीची ही वजरमूट आहे एवढंच सांग